अरे लवकर ये, लवकर ये.
काय बोलात जाऊ.
काय तिरनोटीत जाऊ दांडेकरा घालू.
फिरलो नाही बोलात.
हा.
सर्वांना भेटा,
माणूस हवा आहे.
कोण आहे?
बघा कोण हवा असेल तर तुम्हाला तुमचं काम झाल्याशी मतलब.
नाव काय तुझा?
बोल, नाव सांग लवकर.
नाव काय?
बोल.
म्हणजे
विसरलो.
हा, कशाला बोलावलात?
पिशवी आहे ना बघ.
अरे बाबा, गणपती आणलेले.
हा.
अहो काका, ही कोण?
ही कोण?
ही बायको माझी पहिली.
कितवी? नक्की?
हा हा.
आणि ती घरात आहे ती कितवी?
नाही, ही आहे.
आईला भट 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 लपडेबाज माणूस हा. अरे काय जातच नाही काय लपडे नाही ना.
शेवटी शेवटी पाटील कोण?
काय काय लागात? हा, पाटील तो मी.
पाटील आणि मालक तुम्ही.
मालक ते.
हा, काय असा तर माका सांगा, मी तुमका हवा तर देईन.
तुमची माघारी
माघारी ती बघ थंय बसली. हा,
ती चार चौपाटी असं काय लांब बसले की त्या
ए हय्ये हय्ये
ती भटापासून घाबरता
भटाक घाबरता.
नाही नाही नाही
घाबरता.
बाबू.
दया आहे.
नाही.
बाय, अजून काय वाया बोल.
कुठली आई?
हा
कुठली भटी आणली आहे?
सातारा.
सातारा. भांडोप, भांडोप, कांजूर कांजूर कांजूर.
कांजरवाल.
कांजूर गावातली आहे.
हा.
भटी नाही की कोण आहे?
हा
आमच्यातलीच दिसते आहे.
मग म्हणून म्हणून मी बोललो समोर आणत नाही ह्याच्यासाठी.
हा भटीन.
तुमच्या भटांचं काय?
नेम नाही.
आणि हा कोण तुमचा?
हा, तो आमचं
हा नातू.
आता हे कुठल्या शाळेतले गणपती?
हे दिंडोशी.
दिंडोशी
हा, दिंडोशी
झुलतायत ते.
भूतात म्हणजे काय, आज संकष्टी जास्त मोदक खाल्यामुळे जरा सुस्ती आली आहे.
आणि ही उतावळ
म्हणजे उतावळ मालवणची आहे ती.
मालवण आचऱ्या तिक्यावर बसलेली असतात थंय.
काहीच नाही वाटतं काय भाव भेटलेला नाही.
नाही, बापूस काटाने येऊ बघत राहतात.
हे
हे कल्याणचे राजे, कल्याण संस्थांचे, कल्याणचे बोलू नको, कल्याण संस्थांचे राजे आहेत ते.
कल्याणचे, हा हा हे आमची डोंबिवली
हे देवगड डेपोतले.
देवगड डेपो
हा, तिथे वर बसलेले असतात करत.
उमरी काय तारा उमरी, तारा उमरी.
तारा मुंबई.
ह्यांना पण तिकडे बसवा.
ते एका जागेवर बसणारे नाही ते.
हा
हा, तर तुझी
मग आता आम्हाला पैठणी लागेल,
कुठली टमटम पैठणी.
टमटम पैठणी.
ओके.
अहो मलाच पैठणी नाही दिली तर तुमच्या बायकोला काय देणार?
ए आवाज कमी करा, हिला काय दिलं नाही अजून तुम्ही?
इथं आवाज हा,
हिला काय दिला नाही तुम्ही अजून?
अरे बायकांचा पोटच भरत नाही किती दिला तरी, हे त्याच्यातलाच हा.
बरोबर आहे, बरोबर आहे. कसं भरणार?
दोन पाच द्यायचं ना.
कपड्यांमध्येच असतं ना सर्व काही.
पाचशे पाना अखंड
काळजीकडे पाणी सोडा.
अखंड पाना
अखंड देठावाली पानं पाचशे.
हा काळजीकडे.
आता बावडी बनवायची लागेल आम्हाला.
पाचशे दिले.
हे पाणी चालणार नाही तुमचं.
हा अरे मग तुळशी पत्र टाकून शुद्ध कर ना.
तुम्ही मच्छी खाता ना? नाही, तसं होणार नाही, जमणार नाही
तसं काय नाही होणार.
आज आज गणपती आहे.
आम्हाला. काय करायचं?
पाडा बावडी एवढी मोठी जागा, आम्ही काय ना बोलतो.
यांना बाजू करा, यांना बाजू करा.
हा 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 ए बाय बाजूला राहतो.
अरे बावडी की बटाट्या बामना, अरे बावडी की बटाट्या बामना, अरे बावडी की बटाट्या बामना. काय चाललंय?
पाणी मस्त नाही, पाण्याची चव बघत होते.
हा
काय आहे खाडी बाजूला, त्याच्यामुळे काय झरे झाले तर
हा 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 मग पाणी कसं आहे?
पाणी एकदम साखरेसारखं मस्त गोड आहे.
मचुळा गोड आहे, गोड आहे. मसूळ काय नाही, गोड आहे ना.
हा, मचूळ नाही, गोड आहे.
मग आता आम्हाला शुद्ध करायला लागणार ते पाणी.
तुझं करावं लागणार, करून घ्या.
माझं पाणी शुद्ध करा. अरे आंघोळी करी बटाट्या बाबा, अरे आंघोळी करी बटाट्या बाबा,
काय खातात होते तरी बघ, मच्छी खातो की काय काय.
अरे पाटील, हे काय चाललंय याचा?
अरे हे काय तू जानव्या धुतोस काय, काय खातोस काय, काय
चिरवा चिरवा बारा बारा चोवीस वर्ष धुतलेला नाही.
अरे काय मग तू काय?
पाणीच नाही की काय तुमच्या घराकडे?
पाणी पाणी चांगलं भेटलं ना शुद्ध, असं पाणी भेटत नाही ना.
हा
मग मसूळ पाणी.
मचूळ पाणी भेटतात, या धुवत धुवत नाही कोणता.
काकी हात लावा का ना, नुसता कवळू नको.
अरे गंध उदी बटाट्या बाबना, अरे गंगा मुनी भटणाऱ्या बामणा, अरे गंगा बारी भटणाऱ्या बामणा.
तिच्या फटकवत आणि एक वैयक्तिक स्वतःच हे करते पूजा बिजा.
काय
हो काका, अहो तुम्ही तुमची पूजा करायला आलाय काय गणपतीची पूजा करायला?
गणपतीची करणार पहिली आपली,
अरे पहिली घराकडे करून यायची ना, अरे आमच्याकडे येऊन तुम्ही तुमची पूजा करतात.
पहिला पोटोबा नंतर विठोबा. तिकडे काय घरी पूजा करायला भेटली नाही, म्हैस आली आहे ना, ते खरवस तुम्हाला देतो उद्या पाठवून.
हा अच्छा अच्छा, ठीक पाठवलं तरी चालत.
ए खरवस पाहिजे तुला? खरवस
हे काय नाही आवडत. वाकड्याने बघतोय.
झोपले काय बघ. याला
हे मंत्र तू शिकवलंच नाही तर काय म्हणणार तू?
गणपती कुठं बसला ते बघा ना.
होय.
पुन्हा म्हणा ओ.
अरे काय काय झालं काय
अरे बोंबडो होऊ इलो तो बोंबडो होऊ दोघा बोंबडो.
बोबडो? अरे तू तुझ्या कशा येत नाही नाही, आम्ही भाव की आमच्या येत भटावर येत कसं काय बोबडो?
हा ते काय आता तुमचा माणूस कोण नाही, भट राहिला ना, भटावरती आला.
हा
आता काय म्हटल्या, माझं काय पोरगो अजून इलो नाही. तो म्हणता येत कोण माणूस भेटला काय येणार.
हा
त्यावेळी तुम्ही काय केलात ते बरोबर आहे, योग्य आहे म्हणून सांगितलेला.
बोला ना,
हा
खुश आहेत ना?
सांगितलं ना.
खुश आहेत, खुश आहेत.
हा.
हा मूर्त उघडी बिगडी
लोका म्हणतील काय गोलाला, लोका म्हणतील काय गोलाला, डोक्याचा कुंकू लाल, कपाळाचा कुंकू लाल, दारातले मुरत मेडी, तुझवर कैशाचा बार, तुझवर कैशाचा बार, मजवर बार तो मंडपाचा, मजवर बार तो मंडपाचा.
लोक कपाळाचा
केलं मग आता भरून घेऊ थोडे थोडे.
काय काकी काय करता?
भरून द्यायला आणलेला आहे.
कवळं आधी गणपती पूजा बिजा तरी होऊ दे, नंतर कवळं. आधी आर आरत होऊची अजून.
झाली पूजा, पूजा आरत व्हायची आहे.
मग आधी आरत होऊची अजून.
करता
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
मोरया मी बालकाने स्वरामा सुखात कैलास राणा शिवचंद्र मोळी प्रवींद्र माता मुरली करारी कारंग सिंधू भवदुःखारी नवीन शंभो मदकोण तारी.
ज्या ज्या ठिकाणी
मजताय माते त्या त्या ठिकाणी मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय. गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया.